Audio Jungle.
मध्ये दाखल झालेला नाहीये. विधी विभागामध्ये अशी काही प्रकरणं आहेत की ती पेंडिंग आहेत, त्याच्यामध्ये स्टे आहेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई झालेली नाहीये. आणि काही अधिकारी तर महानगरपालिकेमध्ये असे आहेत की त्यांची अतिक्रमणमध्ये जशी काही पीएचडी झालेली आहे, आठ आठ दहा दहा वर्ष ते त्या त्या विभागामध्ये ठाण मांडून बसले.
आम्ही म्हटलंय बांधकाम साहित्य पुरवणारे, बांधकाम साहित्य जे पुरवतायत अनधिकृत इमारतींना, जे बांधकाम साहित्य पुरवतात ना अनधिकृत इमारतींना, वीट, रेती, भीती, या सगळ्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. जीएसटीची कारवाई झाली पाहिजे, आयकरची कारवाई झाली पाहिजे, या सगळ्यांना मोकामध्ये घ्यायचं. हे आमच्या आजच्या ह्याच्यातले प्रमुख मुद्दे आहेत, मागणी आहे आमची. आणि वेळ पडल्यास आयुक्तांची पण बदली करा, कारण का जर तुम्ही बांधकाम रोखू शकत नसाल, आमचं म्हणणं हे आहे, शासनाने सांगावं यांना, या सगळ्या अधिकाऱ्यांना कॅबिनमध्ये भेटत नाहीत, गायब असतात. उपायुक्त मुख्यालय, उपायुक्त अतिक्रमण, सगळे परिमंडळाचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त गायब असतात, लोकांना भेटत नाही. आणि जेवढ्या तक्रारी अतिक्रमणच्या आलेल्या आहेत दोन हजार पंधरा पासून, त्या तपास तपासावा गुन्हे गुन्हा अन्वेषण विभागाने, आणि त्याच्यावर त्या त्या ठिकाणी काय काय कारवाई केली. एम आर टी पी act मध्ये क्लिअर कट दिलंय दोनशे साठ पासून दोनशे अडसष्ट पर्यंत की काय कारवाई झाली पाहिजे. पोलिसांना पत्र, पोलिसांची कर्तव्य, पोलिसांची बीट मार्शल फक्त पोरं पोरी कुठे तलावावर बसलेत, कळलं का, कुठला फेरीवाला काय चायनीज विकतोय त्याच्याकडनं पैसे वसूल करतात, बाकी सगळं सोडून देतात धंदे, चेन स्नॅचिंग सोडून देतात, मटक्याचे दारूचे धंदे सोडून देतात हे बीट मार्शल. हे कुठं पोरगा पोरगी बसलाय, कुठं काय चाललंय, तिथं जाऊन त्यांना पकडणार, साईडला नेणार, तुझ्या पालकांना सांगू का, मग पैसे घेतात. हे बीट मार्शलचं हे काम नव्हे. हे बीट अधिकारी सुद्धा ठाणे महानगरपालिकेतले, त्यांचं काम आहे, यांना कर्तव्य दिलंय दोन M M C act nineteen forty nine मध्ये की यांनी कशी निर्बंध घालावे किंवा रिपोर्टिंग करावं. यांना अधिकार जरी नसले तरी यांचं काम हे बीट निरीक्षक जे नेमलेत एम एम सी ऍक्ट प्रमाणे नेमलेत, हे कार्यकारी अभियंता जे नेमलेत बांधकाम खात्याचे, विद्युत खात्याचे, पाणी खात्याचे, हे जे टॅक्स खात्याचे किंवा शहर विकास विभागाचे, शहर विकास विभागाच्या का कार्यकारी अभियंताची कर्तव्य आहेत तिथे दिलेत की तुमच्या इथे कुठले अनधिकृत बांधकाम होतात का, काही करत नाहीत. हे आयुक्त पण कॅबिनमध्ये बसत नाहीत, आढावा फक्त बैठका घेतात, व्हीसी घेतात ही सगळी मंडळी, आणि हुलाहुल करतात. ते कलेक्टर ऑफिसमधले पण अधिकारी ते सगळे, तो कलेक्टर पासून सगळे ते आता जे लोकप्रतिनिधी खासदार झाले, आमदार झाले, यांच्याबरोबर जाऊन काय ते आपत्कालीनच्या हे घेतात, शायनिंग मारतात. हे जनता दरबार सुरू आहे, सगळे शायनिंग आहे. अनधिकृत आमचा मूळ मुद्दा आता पहिला आम्ही घेतलाय ठाणे काँग्रेसने, अनधिकृत बांधकामं फोफावणारी थांबली पाहिजेत, जनतेला सुटकेचा श्वास, मग वाहतूक कोंडी असेल, घनकचरा असेल, त्यांना विद्युत पुरवठा असेल, त्यांना नागरिक सुविधांचा पुरवठा असेल, हा ताण सामान्य टॅक्सपेयरवर होतो. एक संजय केळकर सोडले तर कुठलाच आमदार याच्यावरती ठोस भूमिका घेत नाही. सगळे स्वतःची माणसं सांभाळायला बघतात. एकीकडे सांगतात याचा तोडा, दुसरीकडे सांगतात सांगतात याचं वाचवा. आमची ती भूमिका नाही, आमची ती भूमिका नाही. एक केळकर सोडले तर बाकी सगळे मौन बाळगून का आहेत, आमचा हा त्यांना प्रश्न आहे. तिकडे दिवा कोणाच्या अंडर येतो, खासदार कोण आहेत, मुख्यमंत्र्यांची चिरंजीव, ते का बोलत नाहीत? त्यांनी बोललं पाहिजे. अनधिकृत बांधकामं थांबवली पाहिजेत. का थांबवू शकत नाही? ते तो सचिन बोरसे सारख्याला इकडे घेऊन येतात शासनाकडून, तो एक नंबर करप्ट. आता ते बसलेत पाठोळे बिटोळे, तो तायडे बिडे, मनीष जोशी पण करप्ट, ते गोदापुरे होते, सगळे करप्ट अधिकारी इथे बसवलेत. ते चूज अँड पिक प्रमाणे लोकांवर कारवाया करतात. त्या लॉनवर कारवाई केली, काय तो गोल्डन स्वॅनवर कारवाई केली, तो हॉटेल कुठला ते रजपूतचं, हा बॉम्बे डकवर कारवाई केली. का येऊला बाकीची बांधकामं दिसत नाही त्यांना, या पोलीस कमिशनरला दिसत नाही? बळजबरी जागा कब्जा घेतला जातो, हे बिल्डर लोकांकडनं कब्जा घेतला जातो. रुणवाल सारख्याच वरती आहे, मग बंगला बांधायला घेतलाय, त्या मिराणीचा बंगला बांधायला घेतलाय, तिकडे ते कब्जा घेतात घोडबंदरला. आम्ही तेच मागे सांगत होतो, बिल्डर लोक गुंड बसून कब्जा घेतात.